गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
आता एक महत्त्वाची बातमी. वैवाहिक वादात ऑडिओ रेकॉर्डिंग पुरावा म्हणून ग्राह्य ठरू शकतो, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. नमस्कार, मी धनंजय पवार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं हार्दिक स्वागत करतो. वैवाहिक वादांमध्ये एकमेकांशी झालेल्या संवादाचे ऑडिओ रेकॉर्डिंग हे पुरावा म्हणून ग्राह्य धरता येऊ शकते, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे अशा खटल्यांमध्ये पुराव्याच्या स्वरूपात आता मोठा बदल घडू शकतो. पंजाबमधील भटिंडा येथील पतीने पत्नीच्या दूरध्वनी संभाषणाचे गुप्तपणे रेकॉर्डिंग केले होते आणि ते घटस्फोटासाठी न्यायालयात पुरावा म्हणून सादर केले होते. कनिष्ठ न्यायालयाने ते ग्राह्य धरले असले तरी पत्नीने गोपनीयतेचा भंग झाल्याचा मुद्दा उपस्थित करत पंजाब हरियाणा उच्च न्यायालयात आव्हान दिले होते. उच्च न्यायालयाने तिच्या बाजूने निकाल देत रेकॉर्डिंग फेटाळले होते. मात्र या निर्णयाविरोधात पतीने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायमूर्ती बी. व्ही. नागरत्ना आणि न्यायमूर्ती सतीशचंद्र शर्मा यांच्या खंडपीठाने हा निर्णय बाजूला काढत पतीला दिलासा दिला. वैवाहिक जीवनात गोपनीयतेचा संपूर्ण अधिकार लागू होत नाही. पती पत्नीमध्ये जर संवादाची हेरगिरी केली जात असेल तर त्याचा संबंध आधीच ताणलेला व विश्वासहीन असल्याचे स्पष्ट संकेत मिळतात, अशी स्पष्ट टिप्पणी न्यायालयाने केली. सर्वोच्च न्यायालयाने भारतीय पुरावा कायदा आणि इतर न्यायालयीन निर्णयांचा अभ्यास करत अशा प्रकारच्या रेकॉर्डिंगचा वापर वैवाहिक खटल्यांमध्ये पुरावा म्हणून करता येऊ शकतो, असा स्पष्ट निष्कर्ष दिला. यामुळे भविष्यातील अनेक खटल्यांवर या निर्णयाचा परिणाम होण्याची शक्यता आहे. अशाच बातम्यांसाठी परत भेटूया.